नंदुरबार जिल्हा पोलीस दल व तळोदा पोलीस स्टेशनकडून नागरिकांना आवाहन. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त नागरिकांनी चरणापासून चोरट्यापासून सावध राहावे, असे आवाहन नंदुरबार जिल्हा पोलीस दल व तळोदा पोलीस स्टेशनकडून करण्यात आले आहे. सणासुदीच्या काळात अनेकजण गावी जात असल्याने रिकाम्या घरावर चोरट्यांचे लक्ष असते. त्यामुळे नागरिकांनी घराची योग्य प्रकारे सुरक्षा करावी. दरवाजे, खिडक्या नीट बंद करून बाहेर पडावे. तसेच शेजाऱ्यांना घरावर लक्ष ठेवण्याची विनंती करावी. मौल्यवान वस्तू, रोकड व दागिने सुरक्षित ठिकाणी ठेवावेत. गर्दीच्या ठिकाणी गळ्यातील दागिने परिधान करताना काळजी घ्यावी, असेही पोलिसांनी सांगितले आहे. नागरिकांनी सतर्क राहून कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी, असे आवाहन तळोदा पोलीस स्टेशनकडून करण्यात आले आहे. सावध नागरिक सुरक्षित समाज या संदेशासह पोलीस प्रशासनाने सर्वांना सुरक्षित आणि आनंदी दिवाळीच्या शुभेच्छा.